नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया चटकदार चटपटीत मसालेदार टोमॅटो राईस. अगदी गाडीवर मिळतो तसा किंवा आपण हॉटेलमध्ये खातो अगदी त्याच चवीचा इथं आपल्याला राईस बनवायचा आहे. फार छान चवीचा हा होतो. अगदी रात्रीचा जरी आपला लेफ्टओव्हर राईस असेल, लेफ्टओव्हर भात राहिलेला उरलेला भात असेल तर त्याच्यापासूनही असा चटकदार चमचमीत आपण भात राईस बनवू शकतो. आज आपण इथं टोमॅटो राईस बनवतोय. चला तर वेळ न घालवता साहित्यकृती पाहूया. दोन मीडियम साईजचे टोमॅटो बारीक चिरून घेतले, त्याचबरोबर आठ ते दहा लसूण पाकळ्या घेतल्या, खडे मसाले घेतले, एक दालचिनी, तीन ते चार लवंग घेतल्या, चार ते पाच मिरीदाणे घेतले, दोन दा दोन हिरवी वेलची घेतली, तमालपत्र आणि अर्धा चमचा जिरं घेतलं. एक मीडियम साईजचा कांदा बारीक उभा चिरून घेतला, पातळ चिरून. एक मीडियम साईजचा टोमॅटो मोठे काप करून घेतले आणि दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर इथं अर्धा चमचा गोडा मसाला, अर्धा चमचा पावभाजी मसाला आणि अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर घेतली. आणि एवढ्या मसाल्यांमध्ये आपल्याला हा चटपटीत असा राईस बनवायचा आहे. त्याचबरोबर एक वाटीभर तांदूळ मी इथं कुकरला शिजवून घेतलेला आहे. शिजवलेला भात आपल्याला हवा आहे या राईससाठी. तर इथं मी दाखवते तुम्हाला, हा पहा लांब दाण्याचा राईस मी इथं एक वाटीभर शिजवून घेतलेला आहे. दोन ते तीन शिट्या काढल्या आणि छान असा सळसळीत असा हा भात मी कुकरला शिजवून घेतला. आता हा मसाला आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. दोन मीडियम साईजचे टोमॅटो आणि आठ ते दहा लसूण पाकळ्या मिक्सरला आपण याची पेस्ट करून घेऊया, कारण आपण इथं टोमॅटो राईस बनवतोय तर या टोमॅटो राईससाठी भरपूर सारे टोमॅटो आपल्याला हवेत की जेणेकरून आपल्या भाताला पूर्ण टोमॅटोची चव येईल किंवा चटपटीत असा हा भात होईल आपला. आता इथं अर्धा पळी तेल घेतलं मी, त्याच्यामध्ये एक चमचाभर आपल्याला तूप घ्यायचं आहे. तूप किंवा बटरचा इथं तुम्ही वापर करू शकता. छान असा हा राईस तुपामध्ये किंवा बटरमध्ये छान चवीचा राईस होतो हा. आता हे जे खडे मसाले आहेत हे आपण तेलावरती फोडणीला घेऊया. त्याचबरोबर उभा चिरलेला मीडियम साईजचा पातळ चिरलेला कांदा घ्यायचा आहे आणि छान असं हे परतून घ्यायचं आहे आपल्याला. कांदा लालसर परतत आला की त्याच्यामध्ये आपल्याला जी टोमॅटोची आपण पेस्ट करून घेतली आहे ती घेऊया. पहा इथे छान असा कांदा लालसर परतून घ्यायचा आहे आपल्याला, कच्चा ठेवायचा नाही आहे कांदा, होईल तेवढा लालसर परतून घ्या. दोन हिरव्या मिरच्या उभ्या उभे काप करून घेतलेल्या आहेत मी, ह्या मिरच्याही आपल्याला या मसाल्यामध्ये परतून घ्यायच्या. छान चवीचा हा राईस होतो, करून पहा तुम्ही. अगदी कधीतरी चटपटीत खावंसं वाटलं अगदी तर अशा वेळेला हा राईस तुम्ही करून पहा, फार छान चवीचा होतो.
आता हे मिक्सरला आपण जे टोमॅटोची पेस्ट करून घेतली ती घेऊया आणि ही पेस्ट संपूर्णपणे तेल सोडेपर्यंत आपल्याला हे मसाले परतत राहायचे आहेत. टोमॅटोचं जे मॉइश्चर आहे ते काढून टाकायचं आणि हा मसाला सुका होईपर्यंत परतून घ्यायचा. आता याच्यामध्येच आपण काही पावडर मसाले घेऊया. अर्धा चमचा इथं मी गोडा मसाला घेतलेला आहे. तुमच्याकडे गोडा मसाला नसेल तर धणे जिरे पावडर अर्धा चमचा घ्या. त्याचबरोबर अर्धा चमचा पावभाजी मसाला घेतला. पावभाजी मसाल्यामुळे या टोमॅटो राईसला अप्रतिम चव येते. त्याचबरोबर कलरची मिरची पावडर अर्धा चमचा घेतली. बेडगी मिरची पावडर आपल्याला अर्धा चमचा घ्यायची आहे आणि एवढ्या मसाल्यावरती हा राईस आपल्याला करायचा आहे. पहा इथे पूर्णपणे टोमॅटोचं मॉइश्चर म्हणजे टोमॅटो सुक्का ही जी पेस्ट आहे ही पूर्ण सुकी होईपर्यंत आणि तेल सोडेपर्यंत आपल्याला मिडियम गॅसवरती परतून घ्यायचा हा मसाला. त्याचबरोबर आता मसाल्याने आपलं तेल सोडलं. आता आपण एक मिडियम साईजचा टोमॅटो मोठे काप करून घेतले. इथं हा टोमॅटो ऑप्शनल आहे, पण राईस जो आहे आपला हा दिसायलाही छान दिसतो आणि या टोमॅटोमुळे चवही छान लागते. तर इथं पहा हा टोमॅटो थोडासा अगदी एक मिनिटभर आपण परतून घ्यायचा मसाल्यामध्ये आणि शिजवलेला भात घ्यायचा आहे आपल्याला. हा पहा, अगदी लांब दाण्याचाच राईस पाहिजे असं काही नाही, तुम्ही कोणताही तांदूळ इथं वापरू शकता, फक्त चिकट भात होणारा तांदूळ वापरू नका. इथं पहा अगदी कोलम राईससुद्धा हा कोलमच्या तांदळाचा सुद्धा फार छान हा राईस होतो, करून पहा. चवीनुसार मीठ घेतलेलं आहे मी आणि छान असं हे पुन्हा एकदा सगळं एकत्र परतून घ्यायचं आहे. पाहूनच तोंडाला पाणी सुटेल अशी ही रेसिपी होते. अगदी संपूर्ण स्वयंपाक करायचा जर तुम्हाला कंटाळा आला तर तुम्ही असा हा टोमॅटो राईस करून पहा. चटपटीत चटकदार चवीचा हा राईस होतो. एक चार ते पाच मिनिटासाठी आपल्याला पूर्ण मसाल्यामध्ये हा राईस परतून घ्यायचा. वरून चिरलेला पातीचा कांदा, बारीक चिरलेला पातीचा कांदा आणि कोथिंबीर घालायची आणि अशा पद्धतीने हा राईस आपला तयार झाला आहे. आता आपण रायता करायला घेऊया. इथं आपल्याला शेव रायता किंवा शेवची कोशिंबीर बनवायची आहे. इथं दही मी फेटून घेतलं, एक वाटीभर दही घेतलं, छान असं फेटून घेतलं. चिमूटभर तिथं लाल मिरची पावडर घेतली, तिखट मिरची पावडर, त्याचबरोबर एक चिमूट चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि छान असं हे एकत्र एकसारखं करून घ्यायचं. याच्यामध्ये तुम्हाला आवडत असेल तर कोथिंबीर, थोडासा कच्चा चिरलेला कांदा, त्याचबरोबर सैंधव मी काळं मीठ जे असतं आपलं ते घेऊ शकता. भरपूर सारी शेव आपल्याला याच्यामध्ये घ्यायची आहे. आता माझ्याकडे लसुणी शेव आहे ती मी घेतली. भरपूर सारी शेव दह्यामध्ये घ्यायची आणि हे आपल्याला टोमॅटो राईसबरोबर हा रायता सर्व करायचा आहे. माझ्याकडे शेव आहे, पण तुमच्याकडे जर मसाला बुंदी असेल तर तुम्ही बुंदी रायताही ह्या टोमॅटो राईसबरोबर करू शकता. थोडासा आवडत असेल तर कच्चा कांदा, कोथिंबीर घ्या, छान चवीची ही कोशिंबीर होते. आता आपल्याला या राईसबरोबर या कोशिंबिरीचा स्वाद घ्यायचा आहे. आता आपण राईस सर्व करूया. पहा इथे चटकदार चमचमीत अगदी तोंडाला पाणी सुटेल असा इथं हा आपला टोमॅटो राईस तयार आहे. पहा छान असा कोणतंही आपण जास्तीचे मसाले घातलेले नाही आहेत. पावभाजी मसाला आणि आपला हा गोडा मसाल्यावरती याची चव फार छान होते. सांगितल्याप्रमाणे गोडा मसाला नसेल तर धणे जिरे पावडर थोडीशी घाला, फार छान चव चव येते या राईसला. तुम्ही करून तर पहा, सुंदर असा चवीचा अप्रतिम चवीचा हा टोमॅटो राईस आपला झालेला आहे. आणि अशा पद्धतीने करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास चॅनेल लाईक करा, शेअर करा, मित्रमैत्रिणींना रेसिपी शेअर करा, चॅनेल सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपीज पाहण्यासाठी पुन्हा भेटू. धन्यवाद मंडळी.